अगं सुनबाई, मला वाटले नव्हते तू एवढी बेजबाबदार असशील म्हणून. एवढी बेजबाबदार कशी काय झालीस तू? तसे तर आजकाल तुझ्याकडून जास्तच चुका होत आहेत. काल बिचारा राजीव उपाशीच ऑफिसला निघून गेला आणि तू मात्र झोपून राहिलीस, असं देवकीताई आपली सून सीमाला ओरडत म्हणाल्या. अहो सासूबाई, ते काल माझं खूप डोकं दुखत होतं, त्यामुळे मला काहीच कळत नव्हतं. माझी झोपसुद्धा पूर्ण झाली नाही आणि वरून काही दिवसापासून माझ्या पोटात विचित्रच वेदना होत आहेत. तेही दिवसातून अनेकदा होत असतात. मला खूप थकवा जाणवतो. फक्त यामुळेच ताईच्या घरी मिठाई पाठवणं माझ्या डोक्यातून निघून गेलं. मी लगेचच आत्ता यांना फोन लावून सांगते. हे बाजारातून काहीतरी घेतील आणि ताईंना देऊन येतील, असं सीमा म्हणाली. हो हो ठीक आहे, खूप झाली तुझी कारणं. तुझं तर आता हे दररोजचं झालेलं आहे. तुला इतक्या वेदना होत होत्या का की साधं मिठाईच्या दुकानात फोन लावणं सुद्धा झालं नाही? तुला माहीत आहे की सण दोन दिवसावरच आला आहे आणि ती बिचारी एकटी आहे. काय काय करणार ती? जर तुला तिची काही मदत करायला सांगितली तर तू काही ना काही कारणं देतेस किंवा तुला काही ना काही होत राहतं. जेव्हापासून सोनू जन्माला आला आहे तेव्हापासून तुझे नखरे संपतच नाही, असं देवकीताई आपल्या सुनेला म्हणजेच सीमाला रागाने म्हणत होत्या. आई, कृपया करून माफ करा, यापुढे मी काळजी घेईन. ही गोष्ट पुढे वाढू नये म्हणून सीमाने समजूतदारपणा दाखवला. शेवटी तिच्या सासूला तिच्या वेदनांचा काही फरक पडत नव्हता, पण अशा परिस्थितीत तिला बोलता सुद्धा येत नव्हते. तरी सुद्धा तिने तिच्या नवऱ्याला म्हणजेच राजीवला फोन करून आपल्या नणदेला बाजारातून काही मिठाई आणून तिच्या घरी पोहोचवण्यासाठी फोन लावला. अगं काय आहे ही आई पण ना. अगं सीमा, आज मी खूप व्यस्त आहे, मला रात्री घरी येण्यास उशीर होईल, कृपा करून तू आईला काहीतरी कारण दे ना, असं म्हणून राजीवने लगेचच फोन कट केला. आता सीमा काय करू शकणार होती? तिने एक डोकेदुखीची गोळी घेतली आणि त्यानंतर थोडा वेळ आराम केला. त्यानंतर ती मिठाईच्या दुकानात जाण्यासाठी निघाली. दुकानात पोहोचताच ती दुकानदार काकांना विचारू लागली की काका, तुमच्याकडे आता मिठाईमध्ये काय तयार आहे? मला माझ्या नणदेच्या घरी घेऊन जायचे आहे, तेही आजच. आत्ता मी आलीच आहे तर काहीतरी घेऊनच जाते. अगं सुनबाई, फक्त बेसनचे लाडूच शिल्लक आहेत. एक काम करू, उद्या सकाळी सकाळी तुझी नणंद आरतीच्या घरी सर्व तिची आवडती मिठाई मी पाठवून देतो आणि तुमच्या घरी सुद्धा काहीतरी गोड पाठवतो. तसंही आता संध्याकाळ झाली आहे, मग काय फरक पडतो? तसंही तुझी तब्येत बरी दिसत नाही आणि तुझे डोळेसुद्धा सुजलेले दिसत आहेत, असं म्हणत ते दुकानदार काका सीमाला तब्येतीबद्दल विचारू लागले.
अहो काका, असंच आजकाल वारंवार डोकेदुखीचा त्रास होतो आणि आता सणांचे दिवस आहेत, त्यामुळे जास्त वेळ आरामही करता येत नाही. खरं तर ते दुकानदार काकांचे देवकीताईंच्या कुटुंबियांसोबत जुने नाते होते. ते काका अगदी घरच्यासारखे होते. घरात जेव्हाही काही कार्यक्रम होता तेव्हा सर्व गोड वस्तूंची ऑर्डर त्यांनाच दिली जात असे. ते जेवणाची सुद्धा ऑर्डर घेत असत. तसंच जर कोणाच्या घरी काही गोड पाठवायचं असेल तर त्याची सुद्धा जबाबदारी ते दुकानदार काकाच घेत असत. अगं सीमा, जर असं काही असेल तर मी उद्या खस्ता जिलेबी बनवतो आणि सकाळी सकाळी गरम दुधासोबत ते घे, म्हणजे तुला थोडीशी ताकद येईल. ऐक, आता मी मस्त अद्रक घातलेला मसालेदार चहा बनवला आहे. तसंही संध्याकाळची वेळ आहे, मग जाता जाता गरम गरम चहा पिऊन जा. असं म्हणत त्या काकांनी सीमाला बसण्यास सांगितलं. त्यानंतर त्यांनी गरम गरम चहासोबत समोसासुद्धा दिला. तेव्हा तिला लगेचच तिच्या आईची आठवण आली. पहिला घास तोंडात टाकताच तिच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले. कसं तरी करून तिने स्वतःला सावरलं आणि चहा संपवला. त्यानंतर तिने सासूसाठी आणि राजीवसाठी सुद्धा काही समोसे घेतले. घरी आल्यानंतर ती सासूबाईंना म्हणाली, आई, मी काकांकडून आली आहे. ते ताईंच्या आवडीची मिठाई अगदी ताजी बनवून उद्या सकाळी सकाळी त्यांच्या घरी पाठवून देतील. राजीव म्हणाला की आज तो ऑफिसवरून उशिरा येणार आहे, म्हणून मी विचार केला की जाऊन त्या काकांना बोलून यावं. आणि हे घ्या, मी गरम गरम समोसे आणले आहेत, लगेच चहाला ठेवते, असे म्हणत ती स्वयंपाकघरात गेली आणि सासूसाठी चहा बनवून घेऊन आली. ती त्यांना चहा देत म्हणाली, आई, जर तुम्ही म्हणत असाल तर आज खिचडी बनवू का? कारण राजीवसुद्धा उशिरा येणार आहे, मग तो जास्त काही जेवणार नाही. अगं सुनबाई, आत्ता मी काय बोलू? हा खिचडीचा पहाणा तर प्रत्येक घरामध्ये दुसऱ्या दिवशी होत आहे. तुला जे योग्य वाटत आहे ते कर, असे देवकीताई अगदी रागाने म्हणाल्या आणि त्या समोसे खाण्यात व्यस्त झाल्या. त्यानंतर त्या सोनूला खेळवू लागल्या. सीमा खिचडीला फोडणी टाकून देवघराची स्वच्छता करू लागली. सीमा या घरात आपला नवरा राजीव, एक वर्षाचा मुलगा सोनू आणि सासू सासऱ्यांसोबत राहत होती. घराच्या काही अंतरावरच सीमाची मोठी नणंद आरती आपला नवरा आणि पाच वर्षाचा मुलगा अंश सोबत राहत होती. तिच्या नवऱ्याला सरकारी नोकरी होती आणि सहसा त्यांची बदली होत असे. यासाठी तिचे सासू सासरे गावातच राहत होते. आता मुलगी इतक्या जवळ राहते तर आई तिची प्रत्येक इच्छा पूर्ण करेल हे साहजिकच होते. आणि वरून आपली मुलगी एकटी राहते म्हणून त्या तिची जास्त काळजी घेत असत. मग संपूर्ण दिवस आपली मुलगी काय काय करेल, कसं करेल, ती किती थकली असेल, तिचा मुलगा किती मस्तीखोर आहे, अशा अनेक गोष्टीची त्यांना काळजी वाटत असे. आणि वरून प्रत्येक सणाच्या दिवशी तिचे सासू सासरे तिच्या इथे जेव्हा यायचे तेव्हा तर त्यांना खूपच चिंता वाटत असे. इथे मात्र सीमा एक आरामदायक जीवन जगत आहे, कारण सोनूला पाहण्यासाठी मी तिची मदत करते असे त्यांना वाटत असे. असो, इथे सीमा देवघर स्वच्छ करत होती आणि तिथे तिची सासू बडबड करत होती.
बिचारा सकाळी उपाशी जातो आणि रात्री नुसती खिचडी खायला मिळते. ही महाराणी अशी किती थकली आहे देव जाणो. काहीही असलं तरी सीमाने तिची कामं पूर्ण केली. तिने सासूबाईंना खिचडी वाढली आणि स्वतः सोनूला भरवायला बसली. तिच्या सासूबाई सोनूसोबत खेळत तर होत्या, पण त्यांची सर्व कामं सीमालाच करावी लागत होती. जेव्हा तिने पाहिले तेव्हा सोनूचा डायपर पूर्ण भरलेला होता. आधी तिने त्याचा डायपर बदलला आणि नंतर त्याला जेवण भरवलं. तोपर्यंत राजीव घरी आला होता. मग ती उठून स्वयंपाकघरात गेली आणि राजीवसाठी ताट वाढू लागली. तिच्या सासूबाई तर आराम करण्यासाठी स्वतःच्या खोलीत झोपल्या होत्या. तिचे सासरे गावी गेले होते, त्यामुळे तिची सासू लवकरच झोपत होती. अगं बरं झालं तू सामोसे आणलेस, मला बऱ्याच दिवसापासून खाण्याची इच्छा होती, असं राजीव जेवणाच्या टेबलावर बसून सीमाला बोलत होता. त्यावर सीमाने काहीच प्रत्युत्तर दिले नाही. मग तो सीमाला विचारू लागला, काय गं सीमा, अजून डोकेदुखी थांबली नाही का? तितक्यातच खोलीतून आवाज आला, हो हो अजून विचार, तू तर तिला डोक्यावरच चढवून ठेवलं आहेस. एकतर दिवास दिवसभर उपाशी राहा आणि वरून आल्यावर तिची आरती ओवाळ. हे ऐकताच राजीव सीमाला म्हणाला, अगं सोड आईच्या अशा गोष्टींना, चल आता जेवण झालं आहे, आपण आतमध्ये जाऊन गप्पा मारू, असं म्हणत राजीव सोनूला घेऊन खोलीत जाऊ लागला. थकलेल्या सीमाला जेव्हा केव्हा झोप लागली ते कळालेच नाही. मकर संक्रांतीचा सण दोन दिवसावरच होता. दुसऱ्या दिवशी जसं तसं करून तिने सर्व साफसफाई केली. सोबतच सोनूचं खाणं पिणं, सासूबाईंचे टोमणे या सर्व गोष्टी तर ती करतच होती. दुपारी काका मिठाई घेऊन घरी आले. सुनबाई, उद्या मी दुपारी काम करणाऱ्या मुलासोबत गाजराचा हलवा पाठवतो, मग तुला ताकद येईल. आणि हो, आरतीच्या घरी सर्व गोष्टी पाठवल्या आहेत, परत काही कामं असतील तर सांग. ठीक आहे काका, आज रात्री तुम्ही आमच्यासाठी छोलेची भाजी आणि रोटी पाठवाल का? कारण आजचा दिवस संपूर्ण कामातच जाईल, त्यामुळे स्वयंपाक बनवण्यास थोडासा त्रास होईल, असं सीमा त्या दुकानदार काकांना म्हणाली. हो सुनबाई, नक्की. तितक्यातच मागून आवाज आला की, आहो आमच्या मुलीसाठी सुद्धा छोले आणि कुलचे पाठवा, ती सुद्धा कामात व्यस्त असेल, बिचारी एकटीच सर्व काही सांभाळते. हे ऐकून सीमाला खूप राग आला, पण गप्प राहणेच तिला योग्य वाटले. हो वहिनी, नक्कीच पाठवतो. तितक्यातच सोनू झोपेतून उठतो आणि भुकेने रडू लागतो. सीमा काम सोडून खिचडी बनवण्यासाठी तसंच त्याचे कपडे सुद्धा बदलण्यासाठी निघून गेली. त्यानंतर ती सोनूला घेऊन सासूबाईंच्या खोलीत पोहोचली. तोपर्यंत बाहेर जेवणाची वेळ झाली होती, त्यामुळे ती आपले आणि सासूबाईंचं ताट वाढवून त्यांच्या खोलीत घेऊन आली.
ती घाबरत घाबरत म्हणाली, आई, राजीव आल्यानंतर आज मला थोडा वेळ स्वयंपाकघरात मदत केली तर आजची किचनची सर्व कामे होतील. राजीव सोनूला सांभाळेल. अजून ती बोलतच होती की तिची सासू रागाने म्हणाली, अरे वा महाराणी, काय युक्ती सुचवली आहेस. संपूर्ण दिवस तू सोनूला सांभाळण्यात घालवला आणि मी म्हणजे संध्याकाळी तुला कामामध्ये मदत करू? आणि बिचारा राजीव ऑफिसमध्ये दिवसभर मच्छर मारतो ना की घरी आल्यावर त्याला मुलाला सांभाळता येईल. घरात तू अशी एकटीच आहेस की जी काम करतेस. तसंही घरात रात्रीचा स्वयंपाक बनवणार नाहीस, बाहेरूनच मागवून घेणार आहेस, तरीसुद्धा तू इतकी थकली. हे ऐकताच सीमा अगदी गप्प झाली. रात्री राजीव ऑफिसवरून आल्यानंतर तिने सोनूला राजीवकडे दिले आणि स्वयंपाकघराचं काम सुरू केलं. सोनू झोपी गेल्यानंतर राजीवने त्याला पाळण्यात झोपवले आणि तो सीमाची मदत करण्यासाठी स्वयंपाकघरात आला. सांग सीमा, मी तुझी काय मदत करू म्हणजे तुझं काम लवकर होईल? अरे राजीव, तू खालची कामं कर आणि मी वरची कामं करून घेते. यानंतर राजीवने एक मोठा झाडू सीमाकडून घेतला. राजीव आपल्यासोबत आहे या गोष्टीमुळेच ती खूप खुश झाली आणि अगदी पटापट कामं करू लागली. सर्व कामे आटोपून सीमाने दोघांसाठी चहा बनवला. मोठ्या आनंदाने ते दोघेही चहाचा आस्वाद घेत होते. दुसऱ्या दिवशी सकाळी राजीव ऑफिसला गेल्यानंतर सासूबाईंनी एक मोठी लिस्ट सीमाच्या हातात दिली आणि म्हणाल्या, या सर्व गोष्टी बनवायच्या आहेत आणि सोबतच जावईच्या घरी पाठवण्यासाठी सुद्धा बनवायच्या आहेत, कारण आरतीची अजून साफसफाई झालेली नाही, त्यामुळे ती या गोष्टी बनवू शकणार नाही. मी जरा बाहेर जात आहे आणि येता येता काहीतरी खाण्यासाठी घेऊन येते, असं म्हणत त्या तिथून निघून गेल्या. आता एका बाजूला घरची कामे आणि दुसऱ्या बाजूला बाळाला सांभाळणे अशा दोन गोष्टी सीमाला करायच्या होत्या. त्या लिस्टमध्ये तिळाची पोळी, तिळाचे लाडू, भोगीची भाजी आणि भाकरी असं लिहिलेलं होतं. तिने सोनूचा पाळणा स्वयंपाकघरात आणून ठेवला. ती दिवसभर काम करण्यात व्यस्त होती. संध्याकाळ होत आली आणि जवळपास सर्व गोष्टी तयार झाल्या होत्या. त्या दिवशी राजीवसुद्धा लवकरच घरी आला. त्यामुळे त्याने सुद्धा स्वयंपाकघरात तिची थोडीफार मदत केली. घरी आल्यानंतर तो आईबद्दल विचारू लागला. तेव्हा सीमा म्हणाली, नाही, त्या कुठे गेल्या आहेत ते त्यांनी मला सांगितलं नाही. काही वेळानंतर देवकीताई घरी आल्या. हे घे सीमा, मी रात्रीसाठी चपाती भाजी आणली आहे. भाजी गरम गरम करून घे, खूप भूक लागली आहे. चला आपण लगेचच जेवण करून घेऊ, असं म्हणून त्या स्वयंपाकघरात व्यंजन पाहण्यासाठी पोहोचल्या. सर्व गोष्टी पाहताच त्या म्हणू लागल्या, अगं या गोष्टी कमी पडणार नाहीत का? आरतीच्या घरी तिचे सासू सासरे सुद्धा येणार आहेत. तिथे सुद्धा आपल्याला चांगल्या प्रमाणात गोष्टी पाठवाव्या लागतील. तू पण ना.
अच्छा, हे बघ राजीव, जेवण झाल्यानंतर गाडी काढ. चल आज आपण या सर्व गोष्टी आरतीकडे देऊन येऊ, कारण उद्या परत आपल्याला वेळ मिळणार नाही. सोबतच जावयांना सुद्धा भेटून येऊ, असं म्हणत त्या डबे भरू लागल्या. सीमाने लगेचच सर्वांसाठी ताटे वाढली आणि राजीव जेवण झाल्यानंतर सर्व डबे गाडीमध्ये ठेवू लागला. त्यानंतर पुढचे दोन दिवस सणामध्ये निघून गेले. या दरम्यान सीमाला अनेकदा पोटात वेदना होतच होत्या, पण सण होता म्हणून तिने डॉक्टरांकडे जाण्यासाठी नकार दिला. अगं सीमा, आरतीचे सासू सासरे आले आहेत, त्यामुळे तू सर्वांचा स्वयंपाक बनवून पॅक करून ठेव. आपण तिथेच जाऊन जेवण करू. सणामुळे आपली त्यांच्यासोबत भेटही होईल, असं देवकीताई सकाळी सकाळी आदेश देऊ लागल्या. राजीव आपल्या आईचं म्हणणं खोलीतून ऐकत होता. तो म्हणाला, आई, मी स्वयंपाक हॉटेलमधून घेऊन येतो. या सणाच्या नादात सीमा खूप थकली आहे आणि तसंही इतक्या जणांचा स्वयंपाक बनवण्यात संपूर्ण दिवस निघून जाईल, असं म्हणून तो ऑफिससाठी निघून गेला. अरे वा सुनबाई, नवऱ्याला काय मुठीत ठेवलेस ग? अगदी जोरूचा गुलाम झाला आहे तो. तू त्याला अशी कोणती बुटी पाजतेस, जरा मलाही सांग, कारण मी तर माझ्या संपूर्ण आयुष्यात असं कधी करू शकले नाही, असं देवकीताई सीमाला टोमणे मारत म्हणाल्या. यावर सीमाने काहीच उत्तर दिले नाही आणि गुपचूप ती आपल्या कामामध्ये व्यस्त झाली. संध्याकाळी राजीव, सीमा आणि देवकीताई सर्वजण आरतीच्या घरी जाण्यासाठी निघाले. तिथे जाऊन सीमाने सर्व डबे स्वयंपाकघरात ठेवले आणि आरतीसोबत चहा नाश्त्याची सोय करू लागली. अगं बाळा सीमा, तू तर खूपच स्वादिष्ट पोळ्या आणि लाडू बनवतेस. आम्ही तर बोटं चाटत नाश्ता केला. खरंच तू आरतीची खूपच मदत केलीस, असं आरतीची सासू सीमाला म्हणाली. अहो ताई, आता मुलीसाठी हे सर्व करणं आमची जबाबदारी आहे, यामध्ये काय मोठी गोष्ट आहे, असे म्हणत देवकीताईंनी पूर्ण श्रेय घेतले. बोलता बोलता जेव्हा विषय निघाला तेव्हा कळाले की त्या दिवशी जेव्हा संक्रांतीची व्यंजनं बनवायची होती तेव्हा आरती खूपच थकली होती आणि तिचे पायसुद्धा दुखत होते. त्या दिवशी देवकीताई आरतीच्या घरी आल्या होत्या. त्यांनी संपूर्ण दिवस आरतीची मदत केली. दुसऱ्या दिवशी परत सीमाच्या पोटात दुखू लागले आणि तिलाही उठवत नव्हते. राजीवने तिच्यासाठी कॉफी बनवली आणि जाता जाता काकांच्या दुकानात घरी काहीतरी नाश्ता पाठवण्यासाठी सांगितले. दुसऱ्या दिवशी सकाळी देवकीताईंचा मंदिरातून फोन आला. त्या सकाळी सकाळी दररोज मंदिरात जात असत आणि जवळपास दहा वाजेपर्यंत घरी येत असत. आज त्यांनी फोन करून सीमाला सांगितले त्या आरतीच्या घरी जात आहेत, त्यामुळे त्यांना यायला उशीर होईल. इथे राजीवने फोनची काळजी न करता सीमाला तयार व्हायला सांगितलं. खरं तर तिलाही त्रास होत होता आणि तिच्याकडून जास्त कामेसुद्धा होत नव्हती. कसे तरी तिने तिचे कपडे बदलले आणि दोघेही घरातून निघाले. सोनूसाठी राजीवने बॅगमध्ये बिस्किटे घेतली होती. संध्याकाळी घरी येण्यासाठी उशीर झाला.
संध्याकाळी जेव्हा ते घरी पोहोचले तेव्हा सासूबाई रागाने लाल झाल्या होत्या आणि असे वाटत होते की आज तर राजीवचं सुद्धा काही खरं नाही. काय झालं, तुझ्या पोटात खूप दुखत दुखत आहे ना? आज फिरून आल्यानंतर सर्व काही वेदना संपल्या असतील ना? अशा प्रकारे त्यांनी अगदी स्पष्टपणे प्रश्न विचारला. याआधी राजीव काही बोलणार, सीमाने त्याचा जोरात हात पकडला आणि उत्तर देत म्हणाली, आई खूपच वेदना होत होत्या म्हणूनच आम्ही बाहेर हॉस्पिटलमध्ये गेलो होतो. आता तुम्हाला तर फक्त ताईंची काळजी वाटते. त्यांचे पाय दुखत होते तर तुम्ही त्यांची साफसफाई करण्यासाठी गेलात. सणांमध्ये तुम्हाला तिचा थकवा लगेचच दिसतो. त्यांचा पाच वर्षाचा मुलगा तुम्हाला खूप लहान वाटतो, पण मी दोन ठिकाणचा स्वयंपाक बनवून सुद्धा तुमच्या हिशोबाने खूपच थकते. आज त्यांना जरासा ताप काय आला, तुम्ही त्यांना घेऊन डॉक्टरकडे गेलात, कारण त्यांचे सासू सासरे त्यांचे येथे आले आहेत आणि त्यांना काहीही माहीत नाही. असं वागता की जणू भाऊजींना काही येतच नाही, जणू काही सर्वजण तुमच्यावरच अवलंबून आहेत. मग तुम्हाला माझ्या वेदना समजून घेण्यासाठी कुठे वेळ आहे? तुम्हाला तर गोष्टी लपवण्यापासून फुरसत नाही, पण या गोष्टी तर तुम्ही कबूल करणार नाही की वेदना या फक्त तुमच्या मुलीला होतात, मला काहीच होत नाही. यामुळे मी काल सांगून हॉस्पिटलमध्ये माझी अपॉइंटमेंट घेतली आणि आज आम्ही चेकअप करण्यासाठी गेलो होतो. म्हणजे माझी तब्येत लवकरात लवकर बरी होईल. तसंही या घरात काम करून काहीच उपयोग नाही, कारण माझ्या मा- कामाची किंमत कोणालाच नाही. आज सीमाने सासूबाईंना सासूबाईंच्या शब्दात उत्तरे दिले. अरे राजीव, काय जादू केली आहेस? ही तर बोलतच चालली आहे आणि तू गुपचूप बघत उभा आहेस. आता जावई घरात नाही, मग अशा बिचारी आरतीला कोण बघणार? मी पूर्ण दिवस सोनूला सांभाळते, ते हिला दिसत नाही आणि आरतीला जराशी मदत करायला गेली तर हिला लगेचच त्या गोष्टी टोचल्या आणि तू गुपचूप तिच्या गोष्टी ऐकत आहेस, असं देवकीताई अगदी रागाने म्हणाल्या. तेव्हा राजीव म्हणाला, बस झाला आई, मी गप्प होतो की कदाचित आज सीमाच्या बोलण्याने तुला समज येईल, पण तुला तर कदाचित समजूनच घ्यायचे नाही. आज सकाळी आरतीताईंचा फोन आला होता. तिला तर फक्त साधा हलका ताप आला होता आणि ती डॉक्टरांकडे जातही होती. आता ती लहान मुलगी तर नाही ना जी कुठेतरी हरवून जाईल, आणि तिचे सासू सासरे तर होतेच तिच्यासोबत जाण्यासाठी, पण तरीसुद्धा तुला सीमाच्या वेदना दिसल्या नाहीत. त्या दिवशी सुद्धा सीमाला माहिती होतं आणि तिने ऐकलंही होतं जेव्हा तू आरतीताईसोबत फोनवर बोलत होतीस. ती तुला बोलत होती की तिच्या पायात वेदना होत आहेत आणि वंश तिला त्रास देत आहे, पण ही काहीच बोलली नाही.
तू एकदाही विचार केला नाहीस की दिवसभर काम करता करता सीमा सोनूला कशी सांभाळेल, आणि आज तू म्हणत आहेस की तू दिवसभर सोनूला सांभाळतेस. यासाठी आजपासून मी सोनूसाठी एक डे केअर पाहिला आहे. आता सकाळी जाताना मी त्याला घेऊन जाईन आणि संध्याकाळी येताना त्याला घेऊन येईन. आणि आता तुझ्याने काम होत नाही तर काही दिवस आरतीताईच्या घरी निघून जा, कारण डॉक्टरांनी सीमाला आराम करण्यासाठी सांगितले आहे. तिच्यात रक्ताची कमतरता आणि तिच्या गर्भपिशवीत इन्फेक्शन झाले आहे, त्यामुळे ती काही दिवस काम करू शकणार नाही. राजीवचं असं ऐकताच देवकीताई स्तब्ध झाल्या, कारण आज मुलाने इतकी मोठी गोष्ट केली होती. अरे पण डे केअर का? किती खर्च होईल? मी त्याला बघत तर आहे, असे म्हणत त्या गोष्टी हाताळण्याचा प्रयत्न करू लागल्या. त्यावर राजीव म्हणाला, नाही आई, ती लोकं बघून घेतील, थोडे पैसे जातील पण जबाबदारीने काम करतील आणि सोनूसुद्धा थोडंसं त्यांच्याकडून चांगल्या गोष्टी शिकेल. सोबतच तुला जिथे जायचं आहे तिथे जाण्यासाठी वेळही मिळेल. तू आमच्यामुळे बांधून राहिली जाणार नाहीस. सध्या तर सीमाला आरामाची गरज आहे. मी तिला घेऊन खोलीत जाऊ का? असे म्हणत राजीव सीमाला खोलीत झोपवून चहा बनवण्यासाठी आला. त्याने चहा बनवला आणि एक कप देवकीताईंच्या हातात दिला आणि म्हणाला, आई तू जेवणाची काळजी करू नकोस, मी टिफिन मागवला आहे, असे म्हणत तो खोलीत निघून गेला. देवकीताईंना आज आपल्या चतुराईवर पश्चाताप होत होता आणि त्या मनातल्या मनात विचार करू लागल्या, जर सुनेची थोडीफार काळजी घेतली असती तर आज मी माझा मुलगा गन गमावला नसता. आता तर सोनू तरी घरी नसतो आणि सीमा तिच्या खोलीत असते. तिसऱ्या दिवशी सकाळी उठून त्या राजीवच्या खोलीत चहा घेऊन पोहोचल्या. बाळा, आता तर सोनूची जबाबदारी नाही आणि तुझे बाबासुद्धा नाहीत, त्यामुळेच काही कामही नाहीत. आरतीसुद्धा बरी आहे. मग तू टिफिन घेण्यासाठी नकार दे. फक्त स्वयंपाकाची गोष्ट आहे तर मी ते बनवेन. आणि सीमाला चेकअपला केव्हा घेऊन जायचे आहे मला सांग, मी तिला घेऊन जाईन, असे म्हणत त्या स्वयंपाकघरात नाश्त्याची तयारी करण्यासाठी निघून गेल्या. रसिक हो, आपली मुलगी त्याच शहरात असली तर वारंवार तिचीच मदत करणे किंवा तिच्याच वेदना समजून घेणे खूपच चुकीचे आहे आणि तेही स्वतःच्या सुनेला कामाला लावून. जर त्यांनी सुनेला मदत केली असती तर आज त्यांचा मुलगा त्यांना इतकं बोलून दाखवला नसता. याबद्दल तुमचे काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय श्रीराम.